पहिल्या दिवशी राज दरबारी आला ओशाला साते.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुजू रे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुजू रे जू.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी पाळणा बांधूया
परी ती दासी सुंदरी जुबाळा जुजू रे जू.
नाव गाली ती दासी सुंदरी जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी घंटा साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. चला बायानू सुटवडा वाटा जुबाळा जुजू रे जू. चला बायानू सुटवडा वाटा जुबाळा जुजू रे जू.
त्या दिवशी केला शृंगार आले तानाजी
मामा शेलार.
असा शिवाजी
शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. असा शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी
पाचवी केली धन्य अंबिका
धावून आली.
जय प्राप्ती
राजाला दिली जो बाळा जो जो रे जो जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी
कानी
कुंडल मोत्याच्या माळा गंध केसरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. गंध केसरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी
जिजाऊच्या पोटी
जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो.
आठव्या आनंद
दिवशी मोठा साऱ्या नगरामध्ये गाजला.
हाती तलवार
फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा जशा मोत्यांचा गुंफिला तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा
जो जो रे जो.
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करून शीन निळ्या घोड्याचा रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी रंग पाहुनी सेना बाळाला दंग. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी केली असन लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी पाळणा बांधून रेशीम दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा शहाजी राजांनी जन्म दिला फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे बाळ अंबारी करुणी साजे. संगे सेनापती लष्करी फौजे जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौजे जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला रामदासा संगे विद्या बोलला. धन्य शिवाजी पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो.